विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर विधानसभेमध्ये आता महायुतीकडे दोनशे तेहतीस आमदार असणार आहेत. तर महाविकास आघाडीतील शिवसेना ठाकरे गटाकडे वीस, काँग्रेसकडे सोळा आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडे दहा आमदार असणार आहेत. खरं तर लोकसभेमध्ये दणक्यात यश मिळवलेली ठाकरेंची शिवसेना विधानसभेत दारुण पराभूत झाली आणि फक्त वीस आमदार ठाकरेंना निवडून आणता येऊ शकले. निकालाच्या आकडेवारीचं विश्लेषण करायचं झाल्यास ठाकरेंच्या वीस ज्या जागा निवडून आल्या त्यातील दहा जागा तर अशा आहेत ज्या मनसे फॅक्टरमुळे निवडून आल्यात. तसं पाहायला गेलं तर राज ठाकरेंच्या मनसेला या निवडणुकीत भोपळाही फोडता आलेला नाही, पण मनसेमुळे शिवसेना म्हणजेच उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला दहा जागा निवडून आणता आल्या. उद्धव ठाकरेंच्या पक्षाला केवळ वीस जागांवर यश मिळालं, त्यातल्या निम्म्या जागांवर त्यांना मनसेचा फायदा झाला. मनसेच्या उमेदवारांनी केलेल्या मतविभाजनामुळे ठाकरे सेनेचे दहा उमेदवार अटीतटीच्या लढतीत विजयी झाले. यातील आठ जागा तर मुंबईतल्याच आहेत. दहा जागांवर मनसेचे उमेदवार नसते तर शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या जागा दहावर आल्या नसत्या. हे नक्की कुठं घडलं, काय घडलं, कोणाला किती मतं पडलीत याचाच एक धावता आढावा या व्हिडिओच्या माध्यमातून घेऊयात. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहत आहात लगावबत्ती. तर या यादीमध्ये सुरुवातीलाच पाहायला लागेल आदित्य ठाकरेंच्या जागेबद्दल. होते काका म्हणून वाचला पुतण्या असं आदित्य ठाकरेंच्या विजयाबद्दल बोलायला लागेल. आदित्य ठाकरे ज्या वरळीमध्ये उभे होते त्या ठिकाणी त्यांचा आठ हजार आठशे एकच्या लीडने विजय झाला. आदित्य ठाकरेंना त्रेसष्ट हजार तीनशे चोवीस मतं मिळाली. त्याच ठिकाणी मनसेच्या संदीप देशपांडेंनी एकोणवीस हजारांहून अधिक मतं घेतली, तर शिंदे गटाचे मिलिंद देवरा यांना जवळपास पंचावन्न हजार मतं मिळाली. समजा मनसेचा उमेदवार या ठिकाणी उभारला नसता तर एकोणवीस हजार तीनशे सदुसष्ट मतं भाजपला ट्रान्सफर झाली असती, तर देवरा यांच्या मतांचा आकडा हा चौऱ्याहत्तर हजार प्लस गेला असता. तेव्हा नक्कीच आदित्य ठाकरेंचा पराभव झाला असता. पण मनसेच्या उमेदवारांमुळे सेनेच्या आणि मराठी मतांमध्ये विभाजन झालं आणि आदित्य ठाकरे निवडून आले असं म्हटलं जात आहे. पराभूत मिलिंद देवरा यांनी यामुळेच राज ठाकरेंचा पक्ष मनसेने युबीटीची बी टीम म्हणून काम केल्याचा आरोपही निकालानंतर केलाय. असंच माहीममध्येही घडलंय. इथे राज ठाकरेंचे चिरंजीव अमित ठाकरे उभे होते. त्यांच्या विरोधात ठाकरेंच्या सेनेकडनं महेश सावंत तर शिंदेच्या सेनेकडनं सदा सरवणकर रिंगणात होते. इथे ठाकरेंच्या महेश सावंत यांचा अवघ्या तेराशे सोळा मतांनी विजय झाला. इथे दुसऱ्या क्रमांकावर शिंदे गटाचे सदा सरवणकर होते, तर तिसऱ्या क्रमांकावरती अमित ठाकरे होते. पण माहीममध्ये अमित ठाकरेंनी तेहतीस हजारांहून जास्त मतं घेतली. मनसेने महायुतीसोबत निवडणूक लढवली असती किंवा महायुतीने मनसेला पाठिंबा दिला असता तर त्या ठिकाणी म्हणजे माहीममध्ये अमित ठाकरे निवडून आले असते, कारण महेश सावंतांना पन्नास हजार दोनशे तेरा मतं मिळाली. त्यामुळे सावंत आणि अमित ठाकरेंच्या मतांमधला फरक हा पाहता महायुतीचा उमेदवार नसता तर अमित ठाकरे निवडून आले असते आणि तेच मनसेचा उमेदवार नसता तर ठाकरे गटाला ही जा-, जागा जिंकता आली नसती, अशा चर्चा स्थानिक पातळीवरती रंगतात.
विक्रोळी विधानसभा मतदारसंघात काय घडलं तर इथं ठाकरेंचे उमेदवार होते सुनील राऊत, सहासष्ट हजार त्र्याण्णव मतांसहित ते निवडून आले. इथे शिंदेच्या सेनेचे पराभूत उमेदवार सुवर्णा करंजे यांनी पन्नास हजार पाचशे सदुसष्ट मतं घेतली. इथंच मनसेचे उमेदवार विश्वजित ढोलम हे रिंगणात होते, त्यांनी सोळा हजार आठशे तेरा मतं घेतली. आता महायुतीच्या आणि मनसेच्या उमेदवाराची एकूण मतांचा आकडा जातोय सदुसष्ट हजार तीनशे ऐंशी पर्यंत. म्हणजेच महायुती आणि मनसेने एकच उमेदवार दिला असता तर ठाकरेंच्या सुनील राऊतांचा पराभव इथं नक्कीच झाला असता असं म्हटलं जात आहे. आता वांद्रे पूर्व मधील बोलूयात. इथं ठाकरेंच्या वरुण सरदेसाई यांचा अकरा हजारच्या मतांच्या लीडने विजय झालाय. त्यांनी महायुतीच्या जिशान सिद्दीकी यांचा पराभव केलाय, पण त्या ठिकाणी मनसेच्या तृप्ती सावंत यांनी सोळा हजार चौऱ्याहत्तर मतं घेतली. थोडक्यात मनसेचा उमेदवार नसता तर मतविभाजन टळून महायुतीच्या उमेदवाराचा विजय इथं पक्का झाला असता. असंच घडलं वर्सोव्यामध्ये. ठाकरेंचे हारून खान हे सोळाशे मतांनी विजयी झाले. त्याच ठिकाणी मनसेच्या उमेदवारांनी सहा हजार सातशे बावन्न मतं घेतल्यामुळं भाजपच्या भारती लवेकरांना पराभव स्वीकारावा लागल्याचं सांगितलं जातंय, कारण विजयाचं अंतर हे इथं फक्त सोळाशे मतांचं होतं. कलिनामध्येही मनसेच्या बाळकृष्ण हुडगी यांनी सहा हजार बासष्ट मतं घेतली. त्याचवेळी शिवसेनेच्या संजय पोतनीस यांनी एकोणसाठ आठशे वीस मतं घेतली आहेत. त्यांनी भाजपच्या अमरजीत सिंह यांचा पाच हजारच्या मतांनी पराभव केला. ठाकरेंचे उमेदवार निवडून आले फक्त पाच हजार आठच्या फरकाने. तिथंच मनसेला सहा हजार मतं होती, त्यामुळे भाजपच्या हातून ही जागा सुटली. दिंडोशी विधानसभा मतदारसंघात ठाकरेंच्या सेनेचे उमेदवार सुनील प्रभू हे सहा हजार अठ्ठावन्न मतांनी विजयी झाले. त्यांना एकूण शहात्तर हजार चारशे अडतीस मतं मिळाली होती. तर एकनाथ शिंदेच्या सेनेचे संजय निरुपम यांना सत्तर हजार दोनशे पंचावन्न मतं मिळाली होती, पण त्यांचा पराभव झाला होता. कारण इथंच रिंगणात असलेल्या मनसेचे उमेदवार भास्कर परब यांनी वीस हजार तीनशे नऊ मतं घेतल्यामुळे सुनील प्रभूंचा सहा हजारच्या लीडने विजय झाला. मनसेचा उमेदवार रिंगणात नसता तर शिंदे सेनेचे संजय निरुपम इथनं निवडून आले असते अशी सध्याला चर्चा सुरू आहे. जोगेश्वरी पूर्वमध्ये ठाकरे गटाचे उमेदवार अनंत नर यांनी सत्याहत्तर हजार चौवेचाळीस मतं घेत विजय खेचून आणला. त्यांनी शिवसेना शिंदे गटाच्या मनीषा वायकरांचा पराभव केला. मनीषा वायकर यांना मतं मिळाली पंच्याहत्तर हजार पाचशे तीन. इथंच मनसेच्या उमेदवारांनी मतं घेतलीत बारा हजार आठशे पाच. आता अनंत नर यांच्या विजयाचं अंतर होतं फक्त पंधराशे एक्केचाळीस इतकं. मनसेच्या उमेदवाराचा फटका बसला तो महायुतीच्या उमेदवाराला, त्यामुळे ही जागा देखील मनसेमुळे महायुतीला गमवावी लागली. मुंबई व्यतिरिक्त कोकणातली गुहागर मतदारसंघातही मनसेच्या उमेदवारामुळे ठाकरेंचे उमेदवार निवडून आल्याचं दिसून येत आहे. गुहागरमध्ये ठाकरेंचे विजयी उमेदवार भास्कर जाधवांना एकाहत्तर हजार दोनशे एक्केचाळीस मतं पडली. शिंदे सेनेचे राजेश बेंडल वायकर पराभूत झाले, तर इथेच मनसेच्या प्रमोद गांधींनी तब्बल सहा हजार सातशे बारा मतं घेतली, तर भास्कर जाधवांचं मताधिक्य दोन हजार आठशे तीस इतकं होतं. असंच घडलं नाशिक जिल्ह्यामध्ये. वणी विधानसभा निवडणुकीमध्ये ठाकरेंच्या विजयी उमेदवार संजय देवकर यांनी चौऱ्याण्णव हजार सहाशे अठरा मतं घेतली.
इथंच भाजपचे संजीव बोडकुरवार पराभूत झाले. इथं मनसेचे उमेदवार राजू उंबरकर हेही रिंगणात होते. त्यांनी एकवीस हजार नऊशे सत्याहत्तर मतं घेतली. ठाकरेंचे देवकर यांनी पंधरा हजार पाचशे साठचं मताधिक्य घेत ही जागा खेचून आणली. थोडक्यात मनसेचे उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात असल्यामुळं झालेल्या मतविभाजनाचा फायदा हा ठाकरेंच्या निवडून आलेल्या आमदारांना झाला, कारण ठाकरेंच्या उमेदवारांचं मताधिक्य हे मनसेच्या उमेदवारांनी घेतलेल्या मतांपेक्षा कमी राहिलेलं आहे. आणि याच गेममुळं भलेही मनसेचा एकाही ठिकाणी उमेदवार निवडून आला नाही, पण उद्धव ठाकरेंच्या जवळपास दहा विधानसभेच्या जागा या मनसेच्या उमेदवारामुळे जिंकल्याचं या आकडेवारीतनं स्पष्ट होत आहे. खरं तर एकनाथ शिंदे आणि राज ठाकरे या दोघांनी हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती निवडणूक लढवली आहे, पण मनसेमुळे शिवसेना आणि भाजपचं नुकसान झाल्याचं दिसतंय. मुस्लिमांची मतं महाविकास आघाडीकडे गेली, पण त्यामुळे ठाकरे गटाचं कोणतंही नुकसान झालेलं नाहीये. मनसेच्या उमेदवारांमुळे मुंबईत दहा जागा गमावल्याचा शिवसेनेचा, शिंदेच्या शिवसेनेचा दावा आहे. मनसे आणि महायुतीने एकत्रित निवडणूक लढवली असती तर मनसे दखलपात्र तरी कामगिरी करू शकली असती आणि आपलं इंजिन चिन्ह देखील वाचवू शकली असती. पण तुम्हाला काय वाटतं, यात कोणाची भूमिका चुकली असेल? कमेंट करून नक्की सांगा आणि लगावबत्ती यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.